या सारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनल ला करायला विसरू नका नमस्कार यवन न्यूज महाराष्ट्र आपले सर्वांचे स्वागत आहे नाशिक गंगाघाट घाट येथे आयल्या देवी होळकर त्रिशताब्दी जयंती निमित्त तीनशे मूर्ती वाटप आनंद यात्रेची सांगता एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली यावेळी होळकर घराण्याचे वंशज श्रीमंत नानासाहेब होळकर मुकुंद राजे होळकर खासदार राजाभाऊ वाजे माननीय अण्णासाहेब मोरे नगराध्यक्ष राजेंद्र बागल समिती संस्थापक अध्यक्ष समाधान बाळ बागल पूनमता दिगंबर मोगरे पाटील शोभाताई काळे दत्तूभाऊ बोडके श्याम गोसावी समिती अध्यक्ष निवृत्ती धात्र उपाध्यक्ष हेमंत शिंदे भूषण जाधव अमोल गजबर व संत महंत तसेच अनेक होळकर प्रेमी समिती सदस्य व मोठ्या प्रमाणात भाविकांची उपस्थिती होती प्रतिनिधी ज्ञानेश्वर सांगळे यव महाराष्ट्र नाशिक